नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
गेल्या काही आठवड्यांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे पलूस तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. ऊस, ज्वारी, भात, बाजरी, भुईमूग यांसारखी पिके पाण्याखाली गेल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेत. अनेकांच्या शेतातील पिके नष्ट झाली तर काही शेतात अजूनही पाणी साचले. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने जाहीर केलेल्या अतिवृष्टी व पूर आपत्ती विशेष पॅकेजमध्ये पलूस तालुक्याचा समावेश नव्हता. मात्र संग्राम देशमुख यांनी शेतकऱ्यांच्या वेदना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केलेत. त्यांनी मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि कृषी मंत्री यांची प्रत्यक्ष भेट घेऊन पलूस तालुक्याची परिस्थिती सविस्तर मांडली. तातडीने नुकसान भरपाई योजनेत समावेश करण्याची मागणी केली. या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळाले. शासनाने पलूस तालुक्याचाही समावेश अतिवृष्टी व पूर आपत्तीच्या विशेष पॅकेजमध्ये करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाल्याची माहिती संग्राम देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिले. या निर्णयाबद्दल संग्राम देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांत पाटील तसेच कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे आभार मानलेत. ते म्हणाले, पलूस तालुक्यातील शेतकऱ्यांच्या न्यायासाठी केलेले प्रयत्न यशस्वी ठरले. शासनाने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि आशेचा किरण ठरेल. पलूस तालुक्यातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी या निर्णयाचे स्वागत करत संग्राम देशमुख यांच्या जनसेवेचे आणि प्रयत्नांचं कौतुक केले. अनेक शेतकऱ्यांनी सामाजिक माध्यमांवरून व प्रत्यक्ष भेटून देशमुख यांचं अभिनंदन केले. या निर्णयामुळे नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची अपेक्षा वाढली. दरम्यान कडेगाव तालुक्याचाही समावेश लवकरच होईल असं संग्राम देशमुख यांनी सांगितलंय.
खंबीर तो संकटात हेतु शुद्ध ज्याचा, रामाचा सेवक अन भक्त तो शिवाचा. धगधगता जोश तरी कृतीने विचारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी.
Bureau report, seven star news.
Snow Music Studio.